माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, युवा खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब यांच्या कार्यावरती विश्वास ठेवून आज प्रभाग क्रमांक पंचवीस येथील उद्धव ठाकरे गटाचे उबाठाचे अक्षय एखंडे शहर चिटणीस युवासेना, निमा एखंडे उपशहर संघटक, वर्षा भोसले मनसे विभाग संघटक आणि शिरीष मेनन शाखा संघटक युवासेना ह्या लोकांनी साहेबांच्या कार्यावरती विश्वास ठेवून आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. कुठेतरी महापालिका निवडणुका जवळ येत चाललेल्या आहेत. सगळं कार्य साहेबांचं एकदम उच्च शिखरावर जात आहे. ते लोकांच्या शिवसैनिक जे होते जुने त्यांच्या मनामध्ये कुठेतरी भावतं येते आणि त्यांना इतके दिवस खात होतं की आपण मूळ शिवसेनेमध्ये जात नाही आहे, जिथे बाळासाहेबांचे खरे विचार आहेत, आपला धनुष्यबाण आहे. त्यामुळे त्यांनी आता तो निर्णय घेतलेला आहे की बाबा आपण शिवसेनेमध्ये जावं आणि त्यांच्या आग्रहास्तव आम्ही त्यांना शिवसेना पक्षामध्ये प्रवेश दिलेला आहे.